नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. उपविभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना दिनांक 20/1/2025 रोजी भोकरदन येथील शासकीय धान्य गोदाममध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराची तक्रार देऊन स्मिता ढोके यांना निवेदन देण्यात आले. या तक्रारीच्या अनुषंगाने आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची हमालावर कारवाई करण्यात आलेली नाही. जिल्हा पुरवठा अधिकारी जालना यांच्याकडून हमालाची यादी भेटत नाही. त्याचप्रमाणे तहसील कार्यालय भोकरदन यांच्याकडे यादी उपलब्ध नाही. मग या ठिकाणी कोण हमाल लोक काम करतायत हेच यांना माहिती नाही. आणि या लोकांना मी 10व्या महिन्यामध्ये CCTV footage मागितलेले असून आजपर्यंत या CCTV फुटेजचा कोणत्याही प्रकारचा मला फुटेज भेटलेले नाही. त्याचप्रमाणे आत्ता मी 13 तारखेला 13/1/2025 रोजी CCTV footage गाडी नंबरसह मागितलेले असून आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचे मला CCTV footage उपलब्ध झाले नाही. याचे कारण असे आहे आणि भ्रष्टाचार होतो आहे आणि या ठिकाणचे गाडी आलेली जे धान्य आहेत गाडीमध्ये हे धान्य परस्पर विकले जाते. या ठिकाणी जालन्यावरून गाडी येत असताना या गोडवानमध्ये गाडी आली आणि गोडवानमध्ये गाडी आल्यानंतर ही गाडी कोणत्या शटरला खाली होती हे दिसतसुद्धा नाही. CCTV कॅमेरे ह्या ठिकाणी फक्त दिखाव माल फसाव धंदा म्हणून ह्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी दुकानदाराला कुठल्याही प्रकारचं तांदळाचं असो किंवा गहू असो किंवा कुठलंही कडधान्य असो कोणत्याही प्रकारचं या ठिकाणून काटा करून दिला जात नाही. तसेच पॅकिंग खोलून त्यांना वजन मोजून दिल्या जात नाही, कारण हे 48 किलो 47 किलोच यांच्याकडून कट्टा त्या दुकानदाराला मिळतो आहे, म्हणजे त्यांना धान्य कमी मिळतं आहे. त्याचप्रमाणे ग्राहकालासुद्धा ते लोक धान्य कमी देत आहेत. त्या माध्यमातून यांच्यावर धान्य कमी देत असताना मोजून तर देत नाहीच नाही, परंतु शिलाईसुद्धा मारत नाही. हे शिलाईचा दोराचे पैसे हे वरच्यावर घेतात. त्या ठिकाणी वॉचमॅन नाही. कोणत्याही वेळी गाडी येते, कोणत्याही वेळी जाते, यांच्याकडे नोंदसुद्धा नाही गाड्यांची, गाड्या किती आल्या किती गेल्या याविषयी कोणत्याही प्रकारची माहिती भेटत नाही. आणि विशेष म्हणजे यांच्याकडून आपल्याला हमालाचं जे रजिस्टर म्हणतो आपण, नोंदवही रजिस्टर, ते रजिस्टरसुद्धा यांच्याकडे उपलब्ध नाही आणि थातूर मातूर ते जालन्याचे अधिकारी येतात, पुरवठा अधिकारी, आणि ते या ठिकाणी थातूर मातूर पंचनामा करतात आणि या अधिकाऱ्याला सांगतात, खालच्या अधिकाऱ्याला का आम्ही पंचनामा केला आणि खालचे अधिकारी पंचनामा करतात थातूर मातूर आणि तक्रारदाराची दिशाभूल करून हे यांची पोळी भाजण्याचं काम करतात. म्हणून येणाऱ्या 24/1/2025 रोजी तहसील कार्यालय भोकरदन या ठिकाणी गळफास उपोषणाला मी बसणार आहे. 26 जानेवारीपर्यंत जोपर्यंत हमालावर 420चा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी मी बसणार आहे. त्याच्या जीवाचे बरे वाईट जर होत झाले तर याला जबाबदार हे हमाल असणार आहे. आणि जालन्याचे ज्यांनी पंचनामा केला, खोटा पंचनामा केला, ते ड्युटे म्हणून आहे पुरवठा अधिकारी, ते ड्युटे, तर त्यांना काही जर झालं तर या सर्व लोकांवरही जबाबदारी असणार आहे. त्या ढोके मॅडम यांनी तात्काळ या तक्रारीची शहानिशा करून पुरवठा अधिकारी भोकरदनचे सदानंद नाईक यांना तात्काळ दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. आपण या हमालावर कारवाई न केल्यास आपण या कारवाईला सामोरे जाल याची दक्षता घ्याल, असे पुरवठा अधिकारी स्मिता ढोके यांनी सदानंद नाईक यांना तात्काळ कारवाई केल्याचा अहवाल तात्काळ मागवला आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.